ShubhNavya अह romantic intimacy story. Oh my god, very different. Part 1. रात्रीची वेळ असते, बेडरूममध्ये हलका अंधार असतो. फक्त एक सॉफ्ट येलो लॅम्प बेडसाईड टेबलवर ऑन आहे. शुभ आणि नव्या दोघेही मस्त पातळ ब्लँकेटमध्ये एकत्र असं बेडवर झोपलेले, लाईक एकमेकांमध्ये असे पूर्णपणे गुंतून असतात, लाईक कंप्लीट इन्व्हॉल्ड. नव्या हलक्या फिंगर्सने मस्त शुभच्या जॉ लाईनवर फिरवत बोलते की आज जरा जास्तच रोमॅन्टिक मूडमध्ये दिसत आहे मिस्टर शुभ. तर शुभ हलकी स्माईल करत परत जवळ घेत बोलतो, काय करणार, माझी नवू इतकी हॉट आहे की मला कंट्रोलच होत नाही. आहा. <laughs> नव्या तसा स्माईल करत आणि शुभच्या चेस्टवर डोकं ठेवत बोलते की तुझं हे कंट्रोल नाही होत डायलॉग जरा लवकर लवकर येतो, लाईक 1 ते 2 दिवसामध्येच. तर शुभ तसंच नव्याच्या बॅकवर हलके फिंगर्स फिरवत बोलतो, लाईक गोल गोल करत, अच्छा तुला नाही आवडत का माझं इतकं रोमॅन्टिक होणं? हां? नव्या बोलते, आवडतं, पण कधी कधी असं वाटतं की आज फक्त कडल करावं, एकदम असं शांत एकमेकांना फील करत. तर शुभ बोलतो, हा मग करूच शकतो ना, मी कुठे असं पडून जात नाहीये. असं बोलून लगेच शुभ मस्त नव्याला जवळ घेतो. Then नव्या असं शुभवर झोपते आणि आता दोघांचे फेस जस्ट काही इंचेसवर असतात, like there is no distance. Navya असंच हलक्या आवाजात बोलते, तुझ्यासोबत असं बेडवर निवांत गप्पा मारताना मला सर्वात बेस्ट फिलिंग येते, लाईक खूप स्पेशल वाटतं. इथेच ही वेळ थांबायला हवी बस असं. शुभ मस्त नव्याचे हेअर्स हळूच मागे करत बोलतो, मला पण खूप बेस्ट फिलिंग येतं, लाईक असं वाटतं ना जसं की तू आली जवळ की सर्व स्लो झालं, पण अगदी परफेक्ट चालू आहे. ओ वाव. <laughs> तर दोघेही काही सेकंद एकमेकांना बघतच असतात. Then हळूच नव्या मस्त शुभच्या नेकवर किस करते आणि शुभ तसा श्वास घेत हम्म बोलतं. तर नव्या थोडं पुन्हा जवळ येत बोलते, इथे नेकवर किस करायला जरा जास्तच आवडतं मला, like my most favourite place. तर शुभ तसाच हसत बोलतो की हा मग कर ना, पुन्हा कर, कोणी थांबवलं नाहीये तुला, कळलं का? नव्या एक तास लगेच किस करायला लागते आणि शुभ तसाच त्याच मोमेंटला टाईट हग करतो आणि पुन्हा जास्त क्लोज येतात दोघेही. नव्या हळू शुभच्या इयरवरून लिप्स ट्रेस करत बोलते की तू जेव्हा इतका जवळ घेऊन असा टाईट हग करतो ना, पूर्ण वेडी होऊन जाते मी, आणि तेच होतंय आता अजून अजून. ओके. <laughs> शुभ बोलतो, मला अगदी अचूक पद्धत माहिती आहे माझ्या क्यूटू नव्वूला कसा वेडी करायचा आणि मग पुढचं काम तर काय तीच करून घेते. नव्या बोलते, आले बापले हो का, पण बाळा मी फक्त कडल करण्यात, फील करण्यात, हग करून नेल्स मार्क देण्यात बिझी असते. सो जे काही बोलला तू ते तर तुलाच करावं लागेल ना. हां.
तर शुभ बोलतो, यश बेबी यश. <laughs> शुभ असं बोलून लगेच नव्याच्या कमरेवर हात ठेवून मागे पुढे फिरवत लिप्सवर किस करत लागतो आणि मग टॉपच्या आत हात घालत बॅकवर फिरवत असतो. तर नव्या तसंच किस स्टॉप करून बोलते की काही अडचण? तर शुभ स्माईल करत बोलतो की हो, खूप मोठी अडचण आहे हा टॉप, सो can I? नव्या त्याच क्षणी बोलते की या बेबी शुअर. आणि मग फायनली नव्याचा टॉप काढून टाकतो शुभ आणि वर घेत हग करून लिप्स किस स्टार्ट. नव्या तसंच किस करत पॉज घेत बोलते की तुझ्या प्रत्येक स्किनवर किस करणं म्हणजे सर्वात जास्त पीसफुल वाटतं मला. पूर्ण स्ट्रेस असा नाहीसा होतो की काय सांगू, लाईक कम्प्लीट हॅपीनेसमध्ये हरवून जाते मी. शुभ बोलतो, यस बेबी, आणि जेव्हा तू अशी मस्त वर येऊन हग करून कडल करते ना, तर आईज क्लोज होतात, तर त्यानंतर असं वाटतं जग इकडचं तिकडे होऊन जाऊ दे, पण हा मोमेंट थांबायला नको. हा हा. नव्या हम्म असं बोलून तसाच फुल फेसवर किस करायला स्टार्ट करते. Then शुभ हळूच किस स्लो करत थांबतो आणि नव्याला गालावर किस करून कानात बोलतो की baby let's do that, no more control. Navya तसंच परत किस करायला स्टार्ट करते आणि मग शुभ ब्लँकेटमध्ये पूर्ण कव्हर करत हळूहळू किसला प्रॉपर रिस्पॉन्स देत क्लॉथेस रिमूव्ह करतो आणि तसंच नव्या पण शुभचे करते. फायनली शुभ तसाच किस करत नेकवर किस करायला लागतो आणि नव्याला बाजूला झोपवतो. Kiss continue below the neck आणि मग नव्याच्या हातात हात घट्ट देऊन पकडून पूर्ण डीप फील करत दोघे वेड्यासारखं रोमांस करतात आणि तसंच शुभ स्टार्ट करतो मोस्ट अवेटेड मुवमेंटला एन्जॉय करायला. शुभ ते स्टार्ट करताच नव्या आपल्या जवळ ओढून घेत पूर्ण वेड्यासारखं नेकवर शोल्डरवर किस करत चावा पण घेत असते आणि शुभ ऑलरेडी त्या फिलिंगमध्ये वेडा असतो. सो तसंच नव्याला पण इयरवर, नेकवर, बिलो the neck कुठेही किस कमी आणि चावा जास्त घेत असतो. Like oh my god. <laughs> So हा कंप्लीट वेडा रोमांस निदान 45 मिनिट कंटिन्यू चालूच असतो. Then दोघेही तसाच हग करून शांतच लेटून असतात. तर नव्या हळूच कानात बोलते की baby once more. Writer and editor Shubh Wasekar.